दोन हजार चौदाचं वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात वादळ उठवणारं आणि अनेक नेत्यांच्या भवितव्याचा मोडबिंदू ठरलेलं वर्ष. या वर्षानं फक्त दिल्लीचं राजकारणच नाही तर मुंबईपासून कोल्हापूरपर्यंत सगळं राजकीय गणितच पालटलं. आणि या सगळ्याच्या केंद्रस्थानी दोन व्यक्ती, एक नरेंद्र मोदींचा उजवा हात मानले जाणारे Amit Shah आणि दुसरे महाराष्ट्राच्या राजकारणात थेट बोलणारे तडफदार वक्तृत्वाचे मालक मनसे अध्यक्ष raj thackeray. या दोघांमधील संघर्षाचा इतिहास आजही राजकीय वर्तुळात कुजबूज म्हणून ऐकायला मिळतो, पण खरी गोष्ट काय घडली होती हे फार कमी लोकांना माहिती आहे. दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर देशभर मोदी लाट उसळली होती. भाजपचा प्रत्येक कार्यकर्ता अब की बार मोदी सरकार या घोषणा देत होता. महाराष्ट्रात शिवसेना आणि भाजप आघाडीने लढत होते, पण दुसऱ्या बाजूला मनसे आपली स्वतंत्र ताकद सिद्ध करण्याच्या तयारीत होतं. raj thackeray यांनी त्या काळात नरेंद्र मोदींचं नाव घेत पण थेट पद्धतीनं त्यांच्यावर हल्ले चढवले. त्यांच्या भाषणात व्यंग, टोले आणि सरळ बोलणं यांचं मिश्रण असायचं. मोदी देश बदलतील म्हणतात, पण आधी गुजरातचा विकास बघा असं म्हणत त्यांनी मोदींवर प्रश्नचिन्ह उभं केलं होतं. हे भाषण केवळ महाराष्ट्रापुरतं मर्यादित राहिलं नाही तर दिल्लीपर्यंत त्याची दखल घेतली गेली. Amit Shah जे त्यावेळी निवडणूक रणनीतीचे मुख्य सूत्रधार होते, त्यांनी हे भाषण बारकाईनं ऐकलं. त्यांना वाटलं raj thackeray हा माणूस असाच बोलत राहिला तर महाराष्ट्रात भाजपला अडथळा ठरेल. आणि मग सुरू झाला एक शांत पण फार योजनाबद्ध खेळ. काही लोक सांगतात की दिल्लीमध्ये एक गुप्त बैठक बोलवली गेली. त्या बैठकीत काही निवडक भाजप नेते, रणनीतिकार आणि महाराष्ट्रातील काही प्रभावशाली चेहरे उपस्थित होते. Amit Shah यांनी त्या बैठकीत अतिशय थंडपणे एक वाक्य उच्चारलं, मनसेला संपवायचं आहे. म्हणजेच महाराष्ट्रात मनसेचा प्रभाव संपवून टाकायचा, त्यांचं मतदारसंघातील बळ कमी करायचं आणि मनसेच्या मतांचा फायदा भाजप शिवसेनेला मिळवून द्यायचा. यानंतर काय झालं हे म्हणजे एक राजकीय खेळीचं उत्कृष्ट उदाहरण ठरलं. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत अनेक ठिकाणी जिथं मनसे उभं राहू शकली असती तिथं अचानकच त्यांचे स्थानिक नेते भाजपमध्ये दाखल होऊ लागले. काहींना दबाव, काहींना आश्वासनं आणि काहींना सरळ राजकीय आकर्षण दाखवलं. मनसेचा गड हळूहळू कमजोर होत गेला. raj thackeray यांच्या सभांना जरी प्रचंड गर्दी होत होती तरी त्या गर्दीचं रूपांतर मतांमध्ये झालं नाही. अमित शहांचा प्लॅन होता राजकीय संघर्ष नाही तर शांतपणे मनसेचं अस्तित्व कमी करायचं. त्यामुळे कुठंही थेट भिडत झाली नाही. raj thackeray यांना विरोधक म्हणून उभं करण्याऐवजी त्यांना दुर्लक्षित केलं गेलं. माध्यमांमध्ये त्यांचं कव्हरेज कमी झालं, त्यांच्या सभांचे थेट प्रसारण कमी केलं गेलं आणि त्यांनी केलेल्या टीकांना उत्तर देण्याऐवजी भाजप नेते शांत राहिले. हीच राजकारणातील सर्वात धोकादायक रणनीती असते, विरोधकाला दुर्लक्षित करणं. लोकसभेच्या निकालात हे स्पष्ट झालं. मनसेकडून केवळ दोन उमेदवार उभे राहिले आणि दोघंही पराभूत झाले. एका वेळेस मुंबई, नाशिक, ठाणे या ठिकाणी मनसेला प्रचंड पाठिंबा मिळायचा, पण त्या निवडणुकीनंतर चित्र बदललं.
भाजप आणि शिवसेनेने मिळून जवळजवळ सगळी मतं खेचून घेतली. अमित शहांच्या या रणनीतीमुळे राज ठाकरे यांना समजलं की त्यांच्या विरोधात लढाई नाहीये, तर त्यांचं अस्तित्वच मिटवण्याचा खेळ सुरू झालाय. निवडणुकीनंतरच्या काही महिन्यात राज ठाकरे शांत राहिले. तेव्हा त्यांच्या जवळचे काही लोक सांगतात की त्यांनी त्यावेळी आपल्या कार्यकर्त्यांना एक वाक्य म्हटलं होतं, आपल्याशी लढायला कोणी तयार नाही, कारण त्यांना माहिती आहे की आपण भिडलो तर गोष्ट जास्त मोठी होईल. पण जनता मात्र हळूहळू मनसेकडून दूर गेली. भाजप आणि शिवसेनेच्या युतीने मोदी लाटेचा फायदा घेतला आणि मनसेला मैदानाबाहेर ढकललं. दोन हजार एकोणीस मध्ये परिस्थिती पुन्हा बदलण्याचा प्रयत्न राज ठाकरे यांनी केला. त्यांनी पुन्हा एकदा मोदी शहांवर जोरदार भाषणं केली. लाव रे तो व्हिडिओ म्हणत त्यांनी देशभरातील चर्चा खेचली. पण अमित शहा यावेळीही गप्प बसले नाही. त्यांनी पुन्हा एक शांत रणनीती राबवली. मीडिया कव्हरेज कमी, प्रचार मर्यादित आणि मनसेला राजकीय स्पेस न देणं. राज ठाकरे यांच्या विरोधात उघडपणे लढा दिला नाही, पण त्यांना राजकीय दृष्ट्या एकटे पाडण्यात शहा यशस्वी ठरले. महाराष्ट्रातलं राजकारण म्हणजे बुद्धिबळाचं मैदानच आणि अमित शहा म्हणजे त्या खेळातील ग्रँड मास्टर. त्यांनी राज ठाकरे यांना थेट हरवलं नाही, पण त्यांचा गेम बोर्डच बदलून टाकला. दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या आधी महाराष्ट्रात भाजपला एक मोठं आव्हान होतं, मोदींच्या विरोधात तयार झालेली नाराजीची लाट. लोकशाहीच्या दृष्टीनं बघितलं तर पाच वर्षात सरकारविरुद्ध थोडीफार नाराजी निर्माण होतेच. अशा वेळी भाजपला एक असा चेहरा हवा होता जो मोदींच्या विरोधकांनाही आवडेल, पण थेट विरोधातही जाणार नाही. आणि इथेच पुन्हा एकदा राज ठाकरे यांच्या भूमिकेचा वापर झाला. राज ठाकरे यांना मोदींचा मराठी समर्थक चेहरा म्हणून पुढे केलं गेलं. मनसेचं संघटन, त्यांचा आवाज आणि जनतेशी थेट जोड या सगळ्याचा फायदा भाजपला मिळाला. राज ठाकरे यांनी प्रचारात मोदींसाठी सभा घेतल्या, भाषणात मोदींचं कौतुक केलं, मोदी पुन्हा पंतप्रधान व्हावेत असंही जाहीरपणे म्हटलं. या घोषणेमुळे मराठी मतदारांमध्ये भाजपला एक वेगळी हवा मिळाली. अनेक ठिकाणी जिथं पारंपरिक शिवसेना मतदार नाराज होते तिथं मनसेच्या माध्यमातून ते पुन्हा एनडीएकडे वळले. थोडक्यात सांगायचं तर राज ठाकरे यांचा वापर मोदींना पुन्हा दिल्लीला पाठवण्यासाठी काटेकोरपणे करण्यात आला. पण लोकसभा संपताच परिस्थिती झटक्यात बदलली. विधानसभेची चाहूल लागल्यावर मनसेच्या माध्यमातून जेवढं बळ भाजपला मिळालं होतं तेवढ्याच गतीनं मनसेला बाजूला केलं गेलं. राज ठाकरे यांना पुन्हा कोणतीही मोठी भूमिका दिली नाही. उलट राज्यभरात भाजपच्या रणनीतीतून हेच दिसू लागलं की मनसेला महत्त्व नको, कारण आता त्यांची गरज संपली आहे. काही ठिकाणी तर राज ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांना भाजपच्या स्थानिक पातळीवरच्या गटानेच डावलायला सुरुवात केली. परिणामी राज ठाकरे एवढे मागे पडले की त्यांचा एकही उमेदवार विधानसभेत विजयी झाला नाही आणि राज ठाकरे हरले. आणि कुठेतरी दोन हजार चौदा मध्ये जे अमित शहांनी ठरवलं होतं की मनसेला संपवायचं, म्हणजेच राज ठाकरेंना राजकारणातून संपवायचं, तेच घडलं दोन हजार चोवीसच्या विधानसभेत. राजकीय जाणकार म्हणतात हा मोदी शहा पॉलिटिकल पॅटर्न आहे. जोपर्यंत तुम्ही त्यांच्यासाठी उपयुक्त आहात तोपर्यंत तुम्ही मंचावर असता आणि ज्या क्षणी तुम्ही त्यांच्यासाठी धोका बनता त्या क्षणी तुम्हाला मंचाच्या मागे बसवलं जातं. raj thackeray यांच्या बाबतीत अगदी असंच झालं. लोकसभेत मोदी समर्थक म्हणून वापरून घेतलं, पण विधानसभेत स्पर्धक म्हणून संपवायचं ठरवलं. आज अनेक राजकीय जाणकार सांगतात की दोन हजार चौदा मध्ये raj thackeray यांनी नरेंद्र मोदींवर टीका केली आणि त्या दिवशीच अमित शहांनी त्यांच्या राजकीय प्रवासाचा शेवट ठरवला. ही गोष्ट कुणी कधी उघड मान्य केली नाही, पण त्या काळच्या घटनांनी हे सत्य अधोरेखित केलंय. raj thackeray यांच्या ज्वालामुखीसारख्या भाषणांनी दिल्ली हादरली होती, पण अमित शहांच्या थंड डोक्याच्या रणनीतीने मनसेचं तापमानच थंड केलं. शेवटी ही कहाणी दोन वेगळ्या राजकीय व्यक्तिमत्वांची आहे. जो एक प्रखर वक्ता आहे, थेट बोलतो, जनतेशी संवाद साधतो, आणि दुसरा जो शांतपणे, योजनेनं आणि हिशोबाने राजकारण खेळतो. दोन हजार चौदा मध्ये या दोन व्यक्तींनी एकमेकांच्या मार्गात पाऊल टाकलं आणि त्यानंतर महाराष्ट्राचं राजकीय चित्र कायमचं बदललं. raj thackeray यांची लोकप्रियता अजूनही आहे, पण त्या काळानंतर मनसेचं राजकीय वजन मात्र अमित शहांच्या एका निर्णयानं हलकं झालं आणि हीच गोष्ट आजही त्या एका गुप्त बैठकीची राजकीय गोष्ट म्हणून सांगितली जाते. असो, राजकारणातल्या या स्टोरीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असेच राजकीय किस्से ऐकण्यासाठी TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.